Maharashtra Maza Marathi news.
Raj Thackeray यांच्या डान्स बार विरुद्ध वक्तव्यानंतर मनसे कार्यकर्ते आक्रमक झाले. आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमीत डान्सबार चालू देणार नाही अशी घोषणा देत मनसे कार्यकर्त्यांनी पनवेलमधील नाईट रायडर्स या बारवर हल्ला करून त्याची तोडफोड केली.
डान्स बार हे रायगड जिल्ह्यामध्ये बंद झाले होते ना हो. मग अनधिकृतरित्या एवढे डान्स बार हे सगळे रायगड जिल्ह्यामध्ये, तेही कोणाचे? तेही अ, मराठी लोकांचे. म्हणजे इथून पिळला गेला की डान्स बारच्या जागी लावून तिकडून पिळून घ्यायचं. अहो, रायगड जिल्हा आहे ना हो. हा, आमच्या शिवछत्रपतींची राजधानी आहे इथे. म्हणजे कल्याणच्या सुभेदाराची खडा नारळाने ओटी भरून दे- पा- परत पाठवणी करणारा आमचा राजा, त्याची राजधानी इथे असताना त्या रायगडमध्ये डान्स बार सुरू आहे.
या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पाहत रहा महाराष्ट्र माझा मराठी न्यूज.